आज खूप दिवसानंतर दिया राणेनगरच्या जुन्या कॉलनीमध्ये आली होती. तिला कामावर येणं जमलंच नाही. गेले 7-8 दिवस तिचा बाप सरकारी दवाखान्यात पडून होता. कुठलीशी भट्टीशी दारू पिऊन तब्येत बिघडली होती. दिया थकून गेली होती. दवाखान्याच्या चकरा, तिथल्या घृणास्पद नजरा, घरचा स्वयंपाक, सारं शिणं आणणार होतं. तिच्या अंगातही 2-3 दिवसांपासून बारीक ताप होता. नेमकी अशावेळी सावत्र आई गावी निघून गेली होती. कॉलनीच्या मागच्या भागात दिया कचरा गोळा करीत होती. प्लास्टिकच्या पिशव्या, बाटल्या काय मिळेल ते वेचत होती. या कॉलनीतले काही लोक तर तिला स्वतः होऊनच जुनं सामान देऊन टाकायचे. काही लोक उरलेलं अन्न, रात्रीची पोळी भाजी खायला द्यायचे. काही लोक जुनेपाने कपडे द्यायचे. ही कॉलनी तिला फार आवडायची. या कॉलनीच्या उजवीकडे एक मोठी बिल्डिंग बनत होती मागच्या वर्षापासून. बाहेरून निळ्या आवरणाने झाकलेली होती. त्यामुळे आतलं काही दिसायचं नाही. तेव्हा दियाला आत पाहण्याची फार इच्छा होती. आज बऱ्याच दिवसांनी आल्यामुळे तिला दिसलं की नवीन बिल्डिंगचे पडदे काढले होते आणि ती सुंदर रंगात चमकत होती. 2-3 भिल्लाड राहायला पण आली होती. चला, कचरा गोळा करायला अजून एक जागा वाढली, दियाला मनात वाटलं. कुतूहलापोटी ती बिल्डिंगच्या मागे गेली. अजून वॉचमन ठेवला नसावा बहुतेक. बरंच जुनं सामान फेकलेत पडलेलं होतं. दिया खुश झाली. अंदाशासारखं सामान उचकू लागली. नवीन आलेल्या लोकांनी बहुतेक अनावश्यक सामान फेकलं असावं. पोत्यात भरलेले काही कपडे होते. तिथे एक जुनाट मळकी सूटकेस पडलेली होती. तशा मिळत नाहीत हल्ली. खूपच जुनी सूटकेस. तिने उघडली. त्यात काही कागदपत्रं, फाईल्स होत्या. तिने रद्दी म्हणून बरेच कागद गोळा केले. सूटकेस रिकामी झाली, पण एक पातळ कपड्याचा कप्पा होता वरच्या बाजूला. तो जड वाटला. तिने शोधलं तर त्यात अजून एक चोर कप्पा होता. हात घालून चाचपलं तर एक कपड्याची पुरचुंडी मिळाली. उत्सुकतेपोटी तिने उघडली अन बघून तिचे डोळे चमकले. त्यात एक हार होता, नेकलेस. कुहिरी कुहिरीची डिझाईन अन हिरवे खडे बसवलेले होते. दोन पदरी सोनेरी हार. दिया हरखली. तिने तसाच तो स्वतःच्या गळ्याला लावून पाहिला. खूप छान वाटलं. मग झोळीच्या कप्प्यामधून आरशाचा एक तुकडा काढला. तुटक्या कंगव्याने केस सारखे केले आणि हार गळ्यात घालून पाहिला.
आरशात ती स्वतःला कुण्या राजकुमारीसारखी वाटली. तिला तिचं रूप मनोमन आवडलं. तिच्या आईने सौभाग्य असं सुंदर नाव ठेवलं होतं, पण अशिक्षित लोकांमध्ये ते अपभ्रंश होऊन दियाला झालं होतं. दिया गव्हाळसुंदर, नीटस मुलगी होती. पण अस्वच्छतेमुळे, चेहऱ्यावरच्या धुळीमुळे तिचं सौंदर्य झाकलं गेलं होतं. शिवाय मळकट कपड्यांमुळे तिच्याकडे कुणाचं विशेष लक्ष जायचं नाही. तिच्यासाठी ते भलंच होतं. आरशात पाहताना कुणी पाहिलं म्हणून तिने पटकन हार काढला आणि आपल्या परकरच्या चोर खिशात ठेवून दिला. अजूनही बरंच काही रद्दी सामान गोळा केलं. परत निघाली तर खांद्यावर आणि डोक्यावर टांगलेली झोळी जड झाली होती. चालणे अवघड झाले होते, पण ती खूप खुश होती. आनंदाच्या नादात तिची पावले झपझप पडत होती. नेहमीच्या रद्दी भंगारवाल्याच्या दुकानात जाऊन तिने सामान विकलं. रोजच्यापेक्षाही जास्त पैसे मिळाले. तिने ठरवलं, आज बापाची दवाखान्यातून सुट्टी होणार होती. बाप घरी येणार, काहीतरी गोडधोड करावं. बेवडा असला म्हणून काय झालं, आहे तर बापच ना सक्का. खूप जीव लावतो मला. दवाखान्यातलं खाऊन कंटाळला असेल. घरी पोचेपर्यंत ती सतत परकरच्या खिशातला हार चाचपडत राहिली. घरी पोचली. घर कसलं घाणेरड्या बस्तीतलं झोपडी होती. पण दियाने आवरून नीटनेटकी छान ठेवली होती. घरी येताच तिने दार आतून बंद केलं. आरशासमोर उभी राहिली आणि हार हळूच काढून गळ्यात घातला. आरशात स्वतःला न्याहाळू लागली. क्षणभर तिला स्वतःच्याच कपड्याची आणि अवताराची लाज वाटली. तिने हार काढून एका डबीत जपून ठेवला. आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून आली. भिंतीवरच्या जुनाट गणपतीच्या कॅलेंडरच्या पाया पडली. पुन्हा हार गळ्यात घातला. आता मात्र स्वतःचंच हे रूप तिला अस्मरेगत वाटलं. स्वतःवर अभिमान वाटला. इतक्यात दार वाजलं. ती घाबरली. पटकन हार घातला, डबीत ठेवला. मग दार उघडलं. दारात बाप उभा होता. अशक्त झाला होता. काय गं दिया, इतका वेळ दार उघडायला? अरे अंग धुत होते ना. अन बा तू एकलाच कायले आला? मी येत होती ना तिकडं दवाखान्यात. ती तक्रारीच्या सुरात बोलली. जाऊ दे ना माय, काय काय करशील तू बी. तुझी माय नाय आली का अजून? नाय ना बा.
तू पड ना जरा गोधडीवर. तिने गोधडी हातरली. मी आता भाकर टाकते. तो शांत चित्ताने पडला अन दियानं भाकरीच्या ऐवजी येताना आणलेली कणीक मळली. केरोसीनच्या स्टोव्हवर शिरा अन पोळ्या केल्या. बापलेक आनंदाने जेवले. बापाला खूप आनंद वाटला. मायेनं गळा दांडून आला. संध्याकाळी तिच्या बापाला पुन्हा प्यायची तलफ झाली. दवाखान्यात 4-5 दिवस त्याला मिळाली नव्हती. आजारी होता त्यामुळे सहन केलं. मग तो दियाकडे पैशाची मागणी करू लागला. एवढं जीवावर बेतल्यावर त्याचीही सवय सुटेल. बघस्त आज एक डाव दे. दे ना गं माय पैसे. फगस्त आजच दे ना माय. तो गयावया करू लागली दिया तटस्थ. मग तो झटापटीवर आला. इतक्या उन्हातान्हात मेहनतीने कमावलेले 50-100 रुपये त्याला देताना तिचा जीव तुटला. 2 दिवस या पैशात धकले असते असं वाटलं. बाय तू नाय कमावलं तर काय नाय, पण हे असं गमावू नको ना रे. आजच तर दवाखान्यातून सुट्टी झाली ना, मग कशाले हे अखेरचं दिया. बाळ दार लावून घे, आत्ता आलोच. तो गेला अन दिया डोक्याला हात लावून बसली. हाराचा विचार मनात आला आणि तिचा चेहरा खुलला. पुन्हा एकदा दार लावून दिव्याच्या मंद उजेडात ती स्वतःला पाहू लागली. मग तिच्या लक्षात एक गोष्ट आली की हा नेकलेस कधीच घालून मिरवू शकणार नाही. तिच्या वस्तीला, परिस्थितीला आणि कपड्याला पाहून एवढा भारी हार तिच्याकडे असणं साजेसं नव्हतंच. कुणालाही तो चोरीचाच वाटणार. या छोट्याशा झोपडीत किती दिवस आणि कुठे म्हणून तो हार लपवणार? शिवाय या भिकारड्या झोपडीत कुणीही केव्हाही घरातून तो हार चोरून नेऊ शकतं. तिची सावत्र आई तर तो नेकलेस घेऊन टाकेल किंवा मग विकून टाकेल. जर तिला हार नाही दिला तर ती काहीही घाणेरडे आरोप करेल. काय करावं अन कसं करावं? चिंतेत तिला काहीही सुचेना. बापही पिऊन उशिरा घरी आला होता. पोरीनं गोडधोड केलं, पैसे पण दिले या आनंदात होता. नशेत कौतुक करत होता, रडत होता, तिच्या डोक्यावर चढून हात फिरवत होता. त्याला कमावता येत नाही त्याची माफीही मागत होता. ती मात्र रात्रभर कूस बदलत राहिली. झोप काही लागली नाही. रात्रभर दिया हाराचाच विचार करत होती. सकाळी मात्र तिने ठरवलं की हार विकायचा अन पैसे घ्यायचे. पैसे कुणाच्याही नजरेस पडू द्यायचे नाही. हवे तेव्हा अडीअडचणीत कामी येतील. कधी कामाला नाही जाऊ शकले तर त्यातले पैसे वापरता येतील. एवढं कशाला बा, माझं लग्न ठरलं की तेव्हा लग्नात पण पैसा कामाला येईल. हो, बराबर हाय. असंच करावं. लग्न होईपर्यंत तर हा नेकलेस सांभाळणं अवघडच होतं हे तिला कळालं. सकाळी रोजच्यासारखी ती उठली, न्याहारी केली आणि मळके कपडे घालून कचरा गोळा करायच्या कामावर निघाली. तास दोन तासात दोन चार कॉलन्या पालथ्या घातल्या. सामान विकून रोजचे पैसे मिळाले ते घेऊन निघाली. पाय आज सराफ बाजाराकडे वळले. सगळ्या दुकानांसमोरून जाताना तिला पुन्हा पुन्हा आपल्या अवताराची लाज वाटत होती. सगळे पॉश लोक कारमधून उतरत होते. भारी कपडे आणि परफ्यूमच्या वासाने परिसर दरवळत होता. लोक तिच्याकडे तिरस्कृत नजरेने पाहत होते. सगळ्या दुकानांसमोर सिक्युरिटी गार्ड होते. कोणीही तिला जवळ फिरकू देईना. ती नाराज होऊन बाजाराच्या एका कोपऱ्यामध्ये बसली. कळकट प्लॅस्टिकच्या बाटलीतलं पाणी पिलं. बडव्यातून 10 रुपये काढले. हार एकदा चेक केला. वडापावच्या गाडीकडे गेली. एक वडापाव खाल्ला. अजून एक खावा वाटत होता, पण तिने मन मारलं. पाणी पिऊन सराफ गल्लीच्या टोकापर्यंत चालत निघाली. तिथं एक छोटं दुकान होतं. तिथे काम करणारा माणूस हळूच बाहेर येऊन तिला म्हणाला, काय पाहिजे? अंगठी का झुमका? त्याच्या त्या बोलण्याची अन बघण्याची तिला शिजारी आली. कायबी नको म्हणून ती भराभर पुढे निघाली. तो मागून बोलवत होता, पण असल्या लोकांना ओळखण्याची सवय तिला अनुभवातून झाली होती. आता गल्लीतलं शेवटचं छोटंसं दुकान तिने पाहिलं. दागिने घडवणाऱ्याचे दुकान होतं. गल्ल्यावर बसलेला चष्मेवाला वयस्कर माणूस तिला जरा बरा वाटला. धोती, शर्ट, पगडी घातलेली होती. त्याच्या हाताखाली दोन तीन माणसे होती. काचेच्या शोरूमपेक्षा तिला हे पेढीवजा दुकान बरं वाटलं. विश्वासूदेखील वाटलं. दिया हिंमत करून निघाली. दुकानात चढताना नोकरांनी हटकलं, चल बाई, बाहेर चल. कुठे घुसू राहिली? अरे बाबा, असं काय हाकलतोय? मी काय भीक नाय मागत. शेठकडं काम हाय म्हणून आली ना.
कर्मचाऱ्याने विचारलं, काय काम हाय? सांग ना. हार विकायचा हाय सोन्याचा. हो मग? काय खोटा? तो आत गेला. शेठच्या कानात कुजबुजला. शेठने मान डोलावली. ए पोरी, आत ये बस. शेठ नरमाईने बोलला. काय चहा-पाणी घेशील का? कर्मचाऱ्याने अदबीने विचारले. नाय बा, पाणी नै हा चाय चालल ना. पण चिल्लर नाय माझ्याकडे. दिया बोलली. अगं पैसे कशाला? असंच प्यायला चहा. ए पोऱ्या, दोन चहा सांग रे. हं पोरी, बोल काय काम आहे दुकानात? शेठने विचारलं. हा शेठ, हो हार कितीचा हाय ते इचरायचं होतं. तिने परकराच्या खिशातून हार असलेली चिंधी काढली. गाठ सोडून हार समोर ठेवला. हार मळकट झाला असला तरीही त्याची बनावट, नक्षीकाम आणि बसवलेले पाचू अप्रतिम होते हे जाणकार माणसाला लगेच कळलं. शेठच्या डोळ्यात चमक आली. तरीही त्याने चेहऱ्यावर साधारण प्रश्नार्थक भाव ठेवले. हाताखालच्या मदतनीसाची तर बेचैनी वाढली. हा हार तुझ्याकडे कसा? सेठने चष्म्यावरून पाहत विचारले. कसा म्हणजे? दिया, कुणाचा आहे? सेठ. आता मात्र दियाची हुशारी एकदम जागत झाली. शाळा जास्त शिकली नसली तरी जन्मजात हुशारी आणि जीवनातल्या अनुभवातून आलेलं शहाणपण कामी येतंय. कालपासून सगळे विचार झाले, पण या प्रश्नाचा विचार तिने केलाच नव्हता. तिचा आत्ताचा अवतार आणि राहणीमान बघता हा प्रश्न येणारच होता. हार सापडला म्हणून सांगावं तर परिणाम काय होईल? ती विचारात पडली. एवढा काय विचार करती? हा हार विकायचाय ना तुला? मग त्याचं बिल नाहीतर खरेदीखत लागेल ना, ते आहे का तुझ्याकडे? मदतनीस विचारत होता. सेठ, ते कसं असलं माझ्याकडे. हो लई जुना हार हाय. माझ्या आजीनं माझ्या माईला दिला होता अन माझ्या माईनं मरताना मला दिला. तिचे डोळे ओलसर झाले. अरेरे, होय का? कधी गेली तुझी आई? झाली 10 वर्षं. तिला वाटलं म्या लग्नात घालन हा हार. मग आता का विकायचाय? सेठ, माझा बा काय बी काम करत नाय. पितो आन तो बिमार बी हाय. घर चालवायला पैसा नाय म्हणून इकायचाय. बरं बरं, असू दे, बघतो.
हरकत नाय. सूरजमल, हे जरा तपासून घे रे. शेठने आदेश दिला. तिने मदतनीसाला हार दिला. पोऱ्या चहा घेऊन आला. दियाला एक चहा आणि एक पार्लेजीचा पुडा दिला. तिची भूक अर्धवट राहिली होती. ती चहा बिस्किटात रमली. तिला सेठबद्दल खूप आदर वाटला. सूरजमलने सेठला इशाऱ्याने बोलावले. सेठ गल्ल्यावरून उठून हळूच आतल्या खोलीत गेला. दार लावलं. दोघात काहीतरी गुप्त बोलणं झालं. शेठ बाहेर येऊन गल्ल्यावर बसला. दियाचं चहा बिस्कीट खाऊन झालं. निरागसपणे ती दुकानातले सगळे डिझाईन्स बघत होती. सेठने हाक मारली, सूरजमल, झालं का नाय? लवकर ये ना बाबा. सूरजमलने त्याच्या मळक्या कपड्याच्या पुरंजुटीत हार आणून दिला. काय झालं काका? तिने आश्वासाने विचारले. सेठ बोलले, हे बघ पोरी, तुमच्या घरातला जुना हार असला तरी पण हा मला विकत घेता येणार नाही. काऊन सेठ? ते हे बघ, मनाला नको लावून घेऊ, पण हा हार नकली आहे, सोन्याचा नाही. सेठ बोलला, पण दियाच्या सगळ्या योजनांवर पाणी पडलं. दिया मनात खूप दुःखी झाली. आपण उगीच इतका आटापिटा केला असं वाटलं. चला बरंच झालं, ताण गेला असंही वाटलं एक क्षण. पुन्हा वाटलं खोटं आहे म्हणजे घालून मिरवताही येईल. अहो काका, असं काय म्हणता? तिला आता खोटं बोललेलं निभावणं भाग नव्हतं. मन म्हणालं, कोणीपण कचऱ्याच्या ढिगात सोन्याचा हार कशाला टाकल? आपलंच चुकलं. कथा आवडली असल्यास मराठी कथासंग्रह या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कथा वाचल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.